Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर मी बघा, तुम्हाला आठवत असेल आणि कदाचित तुमच्यामधून काही लोकांनी जो आहे ना तो व्हिडिओ बघितलेला असेल, ज्यामध्ये मी हे शेअर केलं होतं की मला माझ्या आईसाठी जे आहे ना एक वॉशिंग मशीन घेऊन द्यायचं आहे आणि माझं ते घेऊन झालेलं आहे. म्हणजे आता दिवाळीची जेव्हा ऑफर चालू होती ना, बऱ्यापैकी डिस्काउंट होते क्रेडिट कार्ड वगैरे असं यूज करून, तर मी तेव्हा ना एक टॉप लोडचं जे आहे ना ते वॉशिंग मशीन बुक केलं होतं आणि ते डायरेक्ट जे होतं ते इथेच रिसीव्ह झालं होतं. तुम्हाला दाखवते मी कुठलं घेतलं आहे काय म्हणून. आणि आता तरी मला असं वाटते की 10-12 दिवसापासून ते यूज करताय, कारण दिवाळीच्या आधीची जी ऑफर होती ना त्या ऑफरमध्ये मी त्यांना बुक करून दिलेलं होतं, त्यामुळे 10 एक दिवस तरी त्यांनी यूज केलेलं असेल. सो तिचा रिव्ह्यू काय आहे ते तुम्हाला मम्मीलाच मी डायरेक्ट बोलायला लावेल की काय कसं वाटतंय म्हणून ते यूज करून. पण बाकी माझं एक छोटंसं स्वप्न होतं, कारण मला पण ना स्टार्टिंगला असं वाटायचं, जेव्हा माझ्याकडे वॉशिंग मशीन नव्हतं तेव्हा मला असं वाटायचं की काही गरज नाही वॉशिंग मशीनची, आपण हाताने जे आहे ते 10-15 मिनटं लागतात आणि कपडे धुतले जातात, छान निघतात. वॉशिंग मशीनमध्ये जे आहे ते कपडे व्यवस्थित निघत नाही. गेल्या वर्षी मी दिवाळीच्या आधीच जे होतं ना माझ्यासाठी वॉशिंग मशीन घेतलं होतं आणि हळूहळू आपण पैसे कमवायला लागतो की आपल्याला वाटतं की आपण आपल्या जवळच्यांची लाईफ जी आहे जशी आपली थोडी जी आहे ती इझी होऊन जाते तशी त्यांची पण झाली पाहिजे. म्हणून मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मला तिच्यासाठी घेऊन द्यायचं असं. आणि मागे बघा मी एका व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत सांगितलं होतं की तिच्या हाताला किंवा पायाला जे आहेत ना तशा भेगासारखं पडलेलं आहे, तर ते काय होतं की ते साबणाचं पाणी किंवा निरम्याचं जे पाणी असतं ना त्याच्यामुळे पण ते वाढतं. आता ते घेऊ शकत नाही असं नाही आहे, पण मग त्यांच्या पैशांनी घ्यायचं म्हटलं ना की मग ते जीवावर काढतात आणि मग त्यांचं असं असतं की जाऊ दे किती वेळ लागतो, 10 मिनटं लागतात, 15 मिनटं लागतात, आम्ही दोनच जण तर असतो, काय घ्यायचं. पण ते हाताचं आणि पायाचं पण काही सुधारायचं नाव घेत नव्हतं. बरेच दवाखाने केले. त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला कमेंट्स भरपूर सांगितल्या होत्या की असं कर, जे आहे ते आयुर्वेदिक औषध जे आहे ते घेतलं पाहिजे. बऱ्यापैकी खूप औषधी वगैरे करून झालं आहे, पण एवढा काही फरक पडला नाही. आणि आता सध्या पण एक औषध वाटतं त्यांची चाललेली आहे. तर मग असं होतं आहे की असं वाटतं की चला आपण जे आहे ती लाईफ पण जी आहे ती इझी करून देऊया. आणि शेवटी वय जसं वाढत जातं माणूस जसं थकतं पण. तर मला कधीपासून होतं, जेव्हापासून मी कमवायला लागली, जशी मला ती मंगळसूत्र मम्मीला करून द्यायचं होतं ना, तसं माझ्या घरी वॉशिंग मशीन आल्यानंतर आणि माझी लाईफ त्या कपडे धुण्याच्या याच्यातून जशी सॉर्टेड झाली ना, तेव्हा मला वाटायचं की नाही तिच्यासाठी पण आपण जे आहे ते घेतलं पाहिजे. तर मी टॉप लोडचं घेतलं, जे माझ्या पण बजेटमध्ये होतं. तसं माझ्याकडे फ्रंट लोडचं आहे, ते थोडं कॉस्टली जातं आणि यांच्या इथे ठेवायचा पण प्रॉब्लेम होता, कसं काय ठेवलं आहे ते मी तुम्हाला दाखवेलच. त्यामुळे मग विचार केला की जाऊ द्या टॉप लोडचं घेऊया, जेणेकरून ते माझ्या बजेटमध्ये पण होईल आणि जो मेन प्रॉब्लेम आहे तिच्या हातांचा खराब जे म्हणजे जास्त वाढताय तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि थोडी मेहनत पण जी आहे ती वाचेल कपड्यांच्या बाबतीत का असे ना. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. पण बाकी ते मशीन त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तो आनंद तुम्ही जो आहे म्हणजे तुम्ही समजून घेऊ शकतात की एका मुलीने असं छोट्या मोठ्या गोष्टी आपण आपल्या आईसाठी करतो तेव्हा आपल्याला किती आनंद होत असतो आणि ते जेव्हा रेग्युलर यूज करतात त्यांच्या लाईफमध्ये त्या गोष्टीचा काहीतरी इम्पॅक्ट पडून जातो, इझी होऊन जाते, तर मग त्याचाही आपल्याला आनंद असतो आणि तो आनंद जो आहे तो सध्या मला होतोय आणि I hope तुम्ही ते रिलेट करणार सगळं. एक छोटं मोठं स्वप्न आपण बघतो आपल्यासाठी म्हणा, आपल्या घरच्यांसाठी, आपल्या आईवडिलांसाठी, ते पूर्ण केल्यानंतर त्याचा आनंद तर आपल्याला भरपूर असतोच.
तर चला, एक छोटं स्वप्न होतं ते माझं पूर्ण करून झालेलं आहे आणि अशी जी मेहनत आहे मी यापुढे करत राहणार आहे. बाकी तुमची साथ जी आहे ती माझ्यासोबत पाहिजे, म्हणजे अशी छोटी मोठी स्वप्न म्हणो किंवा माझी लाईफ जी आहे ती पुढे मला इझी करायला थोडी मदत होईल. सो नुसतं म्हणजे मी घेतलं आहे म्हणून ती मला बऱ्याच वेळा मिठी मारत असते आणि पप्पी वगैरे घेत असते की प्रत्येक वेळा मशीन लावलं की तिला असं वाटतं की अरे बरं झालं माझ्या सोनूने मला घेऊन दिलं आणि सोपी झाली माझी लाईफ. पण त्या प्रत्येक वेळा मला हेही वाटतं की हे तुमच्याशिवाय शक्य नव्हतं. तुम्ही सपोर्ट करताय, तुमच्या कमेंट्स, तुमचं मोटिवेशन याने मला दररोज मोटिवेशन मिळतं की मी अजून व्हिडिओ बनवू. दररोज मनुष्य हेच कामं करून घरातली सगळी कामं आवरून आपल्याला बऱ्याच वेळा थकवा जाणवत असतो आणि असं वाटतं की नाही गॅप घ्यावा का, पण ती एखादी कमेंट तुमची अशी येऊन जाते त्या दिवशी आणि मला असं वाटतं की नाही चला सुरुवात करूया, इथून पुढे काही ना काही सुचेल आणि काहीतरी तुमच्यापर्यंत चांगलं पोहोचवूया. आणि त्या व्हिडिओवर देखील तुमचे चांगल्या चांगल्या कमेंट्स असतात ज्या मला खरंच खूप जे आहे ना मोटिवेट करून जातात. तर thank you so much. हे वॉशिंग मशीन जे काही आहे म्हणजे 16-17 हजाराचं मी घेतलं आहे, हे तुमच्याशिवाय माझ्या एकटीकडून हे झालं नसतं. सो तुमचा याच्यामध्ये हातभार आहे. तर thank you so much. आणि चला मी आता तुम्हाला मशीन दाखवते. सॅमसंगची 7 किलोची जी आहे ना ही वॉशिंग मशीन आहे आणि मम्मी गेले आता 8-15 दिवसापासून यूज करते आणि तिचा जो एक्सपिरियन्स आहे त्यावरून ती सांगते की चांगली आहे म्हणून. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे फ्रंट लोडची आहे आणि मी काल परवाच्या दिवशी पण बघितलं की याच्यामध्ये कपडे चांगले निघत आहे. बाकी मी जेव्हा आता बाथरूममध्ये एंट्री केली ना, तुम्ही बघितलं असेल की बाथरूमच्या एक्झॅक्ट समोर जे आहे ना दरवाजाच्या पाठीमागे ही मशीन ठेवली आणि दरवाजाच्या एक्झॅक्ट अजून पाठीमागे जे आहे ना गॅसची हंडी पण आहे, कारण गॅस गिझर असल्यामुळे गॅसची हंडी पण बाथरूममध्येच आहे. तर ह्या दोघीही मोठ्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या बाथरूममध्ये मावलेल्या आहे आणि तरी पण आंघोळीसाठी एक प्रॉपर असा स्पेस उरला आहे आणि त्यासाठीच ना ही टॉप लोडची त्यांच्यासाठी उपयुक्त होती, कारण की फ्रंट लोडची म्हणली की मग तो दरवाजा उघडण्यासाठी बरीच जी आहे ती जागा लागते. आणि तुम्ही जर बजेट फ्रेंडली जर तुम्ही बघत असाल तर मला असं वाटतं की टॉप लोडपेक्षा फ्रंट लोड जे आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून घेऊ शकता, जागाही वाचते आणि हे दरवाजा जो आहे ना तो ऑटोमॅटिक याचा बंद होतो. आणि बरेच त्याच्यामध्ये सायकल आहेत वेगवेगळ्या, क्विक आहे किंवा बल्की आहे, अशा ज्या जशा पद्धतीने आपल्याला वॉश करायचं असेल, स्वेटर वगैरे वॉश करायचे असेल आहेत त्या पद्धतीने. बाकी बऱ्यापैकी आता मला याच्यातलं एवढं जास्त काही माहीत नाही आहे, पण मम्मीला आता हळूहळू समजायला लागलं की काय कसं लावायचं आणि आपण रेग्युलर जे आहे ती क्विकचीच सायकल घेतो. आणि 7 kg म्हणलं ना तरी मला असं वाटतं की घरामध्ये 4-5 जरी लोकं असले ना तरी पण प्रत्येक दिवशी तुम्ही वॉश करत असाल तर ही मशीन अगदी बेस्ट आहे, कुठल्याही कंपनीची घ्या तुम्ही. इथे मी खूप छान बडबड करत होती तुमच्यासोबत, पण गाड्यांचा एवढा आवाज होता ना की माझा आवाजपेक्षा गाड्यांचा आवाज खूप जास्त होता, म्हणून मी आता तुम्हाला डायरेक्ट बोलून जे आहे ते सांगते. तर मी हे सांगत होते तुम्हाला की गेल्या 1-2 व्हिडिओमध्ये पण मला बऱ्याच कमेंट आल्या की तू सासरी का नाही गेली आणि माहेरीच आली, तुझ्या सासरच्यांना तू कधी दाखवत नाही. एकतर बरेच लोकं जे आहेत ते सगळेच व्हिडिओ बघत नाही, शॉर्ट म्हणा किंवा लॉंग म्हणा. मी जेव्हा पण जाते ना सासरी, मी ट्राय करते की 4 दिवस राहिली तरी मी तिथला एक व्लॉग जो आहे तो बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. रिझन एकच आहे कमी व्लॉग बनवण्याचं की तिथे मला कम्फर्ट नसतो किंवा त्यांनाही कम्फर्ट नसतो सगळं मशीन घेऊन दिलं आणि सासूबाईंना नाही घेऊन दिलं असेही कमेंट येतील मला, याची खात्री आहे.
आईला वॉशिंग
तर त्यांच्याकडे ऑलरेडी वॉशिंग मशीन आहे, म्हणजे माझ्याकडेही नव्हतं तेव्हा त्यांच्याकडे होतं. आणि अशा बऱ्याच वस्तू आहेत ज्या त्यांच्याकडे आहेत, कारण ते प्रॉपर म्हणजे त्यांची नोकरी वगैरे जी होती ना ती होती, त्यामुळे त्यांची लाईफ जी आहे ना ती खूप सॉर्टेड आहे. आणि म्हणजे तेवढं घर जे आहे, जर तुम्ही बघितलं असेल जे माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये त्यांचं घर वगैरे, तर ते जुन्या काळातलं बांधलेलं आहे. पण जेव्हा बांधलं गेलं आहे तेव्हा आमच्याकडे काही नव्हतं किंवा अजून म्हणजे बऱ्याच लोकांकडे काहीच नव्हतं, तेव्हा त्यांच्याकडे ते सगळं होतं, त्यामुळे ते त्यांची लाईफ व्यवस्थित एन्जॉय करताय. बाकी मला असं वाटत होतं की माझी आई खरंच हे कधीच घेणार नाही म्हणून मी तिला घेऊन दिलं. आणि तरीही मी काही लोकांचं जे आहे म्हणजे त्यांचं मत मी चेंज नाही करू शकत. सो तुमचं ऑलवेज जे आहे ते स्वागत आहे माझ्या कमेंट सेक्शनमध्ये. मला तुम्ही तुमचं जे प्रतिक्रिया असेल ती नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगा. बाकी मला असं वाटते की मी जे केलं आहे ते अगदी बरोबर आहे. जेव्हा ज्या व्यक्तीला ज्याची गरज असते, आपल्याला जे मिळतं आपण त्या पद्धतीने समोरच्याला रिटर्न करत असतो. या व्यतिरिक्त माझ्याकडे बोलण्यासाठी काहीच नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जसं मी माझ्या आईवडिलांसाठी करते तसं पियाचे पप्पाही त्यांच्या आईवडिलांसाठी करतात. फक्त फरक एवढाच आहे की मी इथे व्लॉगिंग करते म्हणून तुमच्यासोबत मी सगळं शेअर करू शकते जे काही करते ते, आणि ते त्यांच्यासाठी जे काही करतात ते पूर्णपणे प्रायव्हेट असतं. आणि मी आता ना इथे एवढी छानशी तयार होऊन ना काही लोकांना भेटायला चालली आहे. माझ्या मैत्रिणींना मला भेटायला जायचं आहे आणि त्यासाठीच इथे तयारी चालली आहे. खाली मात्र पियाची बरीच लुडबुड चालू होती. छान मेकअप वगैरे केला मी, नॉर्मल असा लिपस्टिक वगैरे लावून छान, आणि मी इयरिंग्स ट्राय करत होती. एक तर मला आता प्रमोशनसाठी एक जोड मिळाला होता, खूप छान क्वालिटी त्याची, घालून पाहिलं मी, पण मला मोठे इयरिंग्स घालायची सवय नाही आहे, त्यामुळे असं होत होतं घालू की नको, कारण घालून गेल्यानंतर मग दुसरं चेंज करायला ऑप्शन नाही आपल्याकडे. त्यापेक्षा म्हटलं रिस्क न घेता चला आपले आपले रेग्युलर जे बारीक नाजूक आहेत ना तर तेच आपण घालूयात.
अरे असं
अरे पण तू रिकामा असेल तर तू नेऊन ठेवलं असतं ना कधीचं. पिया पण तुला असं हाताने लागून जाईल हा?
नाही लागलं.
पिया मी घेऊन जाणार नाही तुला माझ्यासोबत. तिला टाइमपास पाहिजे दादा.
सोड, कर बघा बाई कर.
तिला टाइमपास पाहिजे म्हणून ती काम दिलं तर हो तरी टाइमपास करा ना.
अगं ती एक एक उडते.
मम्मा, तुझ्या मैत्रिणीला सांग की इकडंच या, मी माझं हे काम कंप्लीट करून घेईल.
आवडतंय ना तुला?
हा.
मग तुला कार्तिक हेच तर सांगत होता की असं काढ म्हणून. एवढी मोठी जुनी पुराणी तू चम्मच घेऊन आली. तो तुला हेच सांगत होता की असं काढ म्हणजे पटापट होईल असं, पण ऐकायचं नसतं ना तुला. वाजवू नको ते कुडकुड. होय सॉरी म्हण त्याला.
नाही.
तो बिचारा त्याचं काम सोडून तुला सांगायला लागतं की पियाचं काम जरा आपण सोपं करूया, म्हणजे ती रिकामी झाली की आमचं डोकं खायला बरं. हा बघ जरा मुंह दाखव तुझा, छुपवू नको. बघ रे हिरे कार्तिक, शेवटी तेच करते.
तर ह्या आहेत माझ्या मैत्रिणी. काही मैत्रिणी आहेत तशा मला बऱ्याच मैत्रिणी आहेत अगदी लहानपणापासून, म्हणजे आपण महाविद्यालयात असतो, त्यानंतर आपण ग्रॅज्युएशन घेतो, ह्या सगळ्या 11वी 12वीच्या वेळेच्या, तर ह्या सगळ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत, पण सगळ्याच काही आलेल्या नसतात माहेरी. त्यामुळे जेवढ्या होत्या किंवा कॉन्टॅक्टमध्ये आता जेवढ्या आहेत अवेलेबल आहेत तेवढ्यांनी आम्ही 2-4 जणींनी प्लॅन केला की चला आपण जे आहे ते मस्त कुठेतरी जाऊन फिरून येऊया, गप्पा होतील आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काय काय चाललंय हे पण ऐकायला मिळेल. तसं मी ज्या मंदिरात आली ना, यापूर्वी पण मी मागे जेव्हा माझ्या माहेरी आली होती तेव्हा तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर हे केदारनाथचं जे मंदिर आहे ना तशा पद्धतीचं बनवलेलं आहे आणि हे मुकटीला आहे. त्या व्हिडिओत पण मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की मुकटीला आली असता आणि आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही भेटायला आलो असतो. आज पण असं अचानक ठरलं, त्यामुळे मला कम्युनिटी पोस्ट वगैरे काहीच करता आली नाही. चला असं छान मस्त असं दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि त्यानंतर इथे आमचा फोटो काढण्याचा जो होता ना तो प्रोग्राम चाललेला होता.
मला गोष्ट सांगायची, ही माझी सगळ्यात पहिली मैत्रीण आहे, हिच्यापासून सुरुवात झाली. मी हिच्यानंतर मला भरपूर मैत्रीण मिळाल्या, पण ही माझी पहिली मैत्रीण. आणि ही मैत्रीण अशी आहे की एखादा आपल्याला गरज पडते ना की आपल्या बिकट परिस्थितीमध्ये, तर ती साथ देणारी ही माझी मैत्रीण आहे.
नाही, तू वॉशरूमला कुठे गेली? वॉशरूमला कुठे गेली?
आणि ह्या पण आहेत. <laughs> पण सगळ्या आम्ही कनेक्टेड आहोत, म्हणजे आम्ही नेहमी तर भेटत नाही, पण जेव्हा पण भेटतो किंवा मेसेज वगैरे केला ना तर कनेक्टेड आहोत की येस पाहिजे आपल्याला. आपण दररोज तर नाही भेटू शकत, पण जेव्हा आपण भेटतो तेव्हा आनंदाने भेटतो. एकमेकांचं दुःख म्हणा किंवा सुख म्हणा, आपण त्याच्यामध्ये आपल्यालाही आनंद होतो, हे जास्त गरजेचं आहे. करते आणि सगळे फोटो काढते, जे मी कॉन्ट्रीब्युशन असेल मला सांगा.
बऱ्याच दिवसानंतर सगळ्यांना भेटली ना म्हणून खरंच खूप छान वाटतंय. पण येताना आमचे जरा हाल झाले, कारण जाताना तर आम्हाला म्हणजे ती रिक्षा असते ना 6 सीटर, तिथं भेटली होती. पण येताना असं होतं की आम्हाला कुठेतरी खाऊयात असा पण आमचा प्लॅन होता. तर एक ठिकाणी कशी तरी रिक्षा मिळाली, कारण जे पण तिथे लोकं येत होते ना ते सगळे हे घेऊन येत होते, त्यांचं त्यांचं ऑटो म्हणा किंवा मग छोटी गाडी असं टू व्हीलर याच्याने येत होते. तिथून घरी येण्यासाठी इकडे मॅक्झिमम म्हणजे असं तिथे ऑटोच नव्हती काही की असं ट्रान्सपोर्ट काही राहील की आपण तिथून येऊ. मग रस्त्याने येणारी जी पण गाडी आहे किंवा मग एखादी 6 सीटर असेल तिला हात द्या, तिच्यात जागा असेल तर मग तसं ॲडजस्ट करून जे आहे ते आम्ही आलो. पुढे एक हॉटेल होती तिथपर्यंत आम्ही जे आहे ते रिक्षाने आलो आणि मग त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण चालूच होतं आमचं, तितक्यात एवढा जोरात जो आहे तो पावसाला सुरुवात झाली, तर जेवणात पण काही लक्ष नव्हतं. आणि शेवटी लहान मुलं असले की मग जरा अजून आपल्याला घाबरायलाच होतं. मग त्याच्यानंतर कसं बसं जेवण करून जे आहे ते बाहेर पडलो, पुन्हा रिक्षाला हात देऊन कसं तरी ते आहे ते घरापर्यंत पोहोचलो. पण घरी आली आणि महत्त्वाची म्हणजे लाईट नव्हती आणि एवढं गरम होत होतं, पाऊस तर बारीक बारीक पडून गेला आहे सगळ्याकडे, पण जे म्हणजे अशी वाफ असते ना गरम वाफ, तसं एकदम असं घाम जसा येतो ना तसं वातावरण झालेलं आहे. पियाचं तर काही नाही, निवांत खेळणं चाललंय पियाचं. ए बाई, ए बिझी मॅडम,
किती बिझी हो तुम्ही.
खूप.
छान वाटलं ना तुला माझ्या फ्रेंड्सला भेटून? मज्जा केली ना? जरा पहिले त्यांच्या मुलींसोबत काय एवढी ओळख नव्हती, पण हळूहळू करत पियाची ओळख झाली. काय ग? मग आमच्यापेक्षा जास्त गप्पा तर त्यांच्याच चाललेल्या होत्या.
एक तर फ्रेंड पण झाली.
कंटिन्यू कुरकुर कुरकुर ऑटोमध्ये पण गप्पा त्यांच्या चालूच आहे, चालूच आहे. तसं एवढं दूर नाही आहे अंतर, पण रोड जरा खराब आहे किंवा मग ही गाडी पकडा ती गाडी पकडा, त्यामुळे जरा उशीर होऊन जातो. पण छान वाटलं. आता अजून माझ्या एका मैत्रिणीसोबत बोलणं झालं आहे, जी माझ्यासोबत लास्ट इयरला होती. तर एकदा तिला मी भेटायला गेली होती मागे आणि एकदा तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर तिचं आता तिला म्हणजे तिचा मेसेज होता की आलीस की म्हणून. तिला म्हटलं हो आली आहे, पण मी नाही येणार तुझ्या घरी, मी एकदा येऊन गेली, आता तुला यायचं असेल तर तू ये इथे, कारण आमचंही असं आहे आम्हाला पण परवा निघायचं आहे, त्यामुळे उद्याचाच दिवस आहे. उद्या संध्याकाळी पियाचे पप्पा पण येतील. कुरकुर नको करू, थांब जरा. तर मग काय एवढा जास्त वेळ नाही आहे. आता कोणी पण आला म्हणजे कोणीही असलं, ती पण असली तर आपण 2-3 दिवसासाठी येतो, त्यामुळे मग असं सिटीमधून एखाद्या गावात जाणं वेळ खूप चालला जातो, त्यामुळे मला वाटत नाही ती येईल, पण आलीच तर मग बरं होईल. बाकी आजचा दिवस असं चाललाय. आल्यानंतर काही लाईट नव्हती आणि दमल्यासारखं होत होतं फार, म्हणून मी पण झोपून घेतलं होतं मस्त. पियाचं तर कंटिन्यू खेळणं चाललंय. आता मम्मीची कामं चालली, काहीतरी गहू बाजरी काहीतरी दळत बसली ती. बाकी एकदम शांत वातावरण झालंय पाऊस पडल्यामुळे. आणि झोपेतून उठल्यानंतर जो थकवा असतो ना, म्हणजे आपण काही काम तर करत नाही, पण झोपेतून उठल्यावर जो थकवा असतो ना, तो आता कंटिन्यू असं थोडा थोडा जाणवतोय आणि असं फ्रेश वाटत नाही. आता चहा घेतली की मग फ्रेश वाटेल. काय ग पिया, चहा पिली की फ्रेश वाटतं ना मम्माला? ही कुठली तरी जुनी चम्मच काढून आणली आम्ही आणि तिच्यासोबत ह्या मक्याच्या दाण्यांसोबत आम्ही खेळतोय.
करक आहे.
करक आहे, करक. सध्या आम्ही कडक नाही करक म्हणतो. कसं ग पिया?
करक.
मला तर पाणीपुरी खायची अजिबात इच्छा नाही आहे, पण <laughs> आजी तिच्या नातसाठी फक्त पाणीपुरी बनवते.
मग का गं, टमाट्याचं आहे का?
लास्ट टाइम मम्मीने बनवली होती, कांदा लसूण काहीच टाकत नाही म्हणून तिला एवढी काही छान टेस्ट नव्हती. बाकी म्हणजे छान होती पण कांदा लसूण नव्हता त्याच्यामध्ये. पण पियाला खूप आवडली होती. मम्मी डायरेक्ट सांगते तुले खाणं होईते खाय, मी मग नातसाठी करसू. आणि चालली आहे पुदिना तोडायला. इथे पण लावलाय पुदिना, पण इकडे छान ग्रो झालाय मस्त. हे बघा, अजून मोठी जागा राहिली असती मम्मी, अजून मोठा केला असता तो, है ना? हे कसलं झाड आहे विचारत होते का तू? असं वाटतं मला टोमॅटो असेल, नाही तर मग मिरचीचं नसतं ना असं.
टमाट्याचं आहे ना ग? हा. नाही, मिरचीचं नाही.
टोमॅटोचं असेल ते ठीक आहे ना, मग वाढू दे मस्त.
वाढू दे पण पप्पा उपाडायचा म्हणजे टमाटा पण वाटला ना.
नको. हे त्याला मी काल परवा आली होती ना बघायला, तेव्हा त्याला फुल पण आलं होतं एक, बरं का?
होतं ना, हे काय फुल.
हा, फुल पण आलं होतं त्याला. चला आज आम्ही आता पाणीपुरी खाणार आहे.
बसू दे का?
आज कार्तिक पण आहे माझ्यासोबत हे बोलण्यासाठी की मम्मी असे नको बनवू, वेगळी बनव म्हणून. Let's see. बाकी सगळं आयतं देजो हा, मी फक्त आमचं आमचं कांद्याचं बनवेल, बाकी तू बनवून देजो.
हा बस, मी सर्व बनवून दे. तुझं तुझं कांद्याचं करायचं का?
ज्याला जशी पाणीपुरी हवी होती ना, कांद्यावाली, बिना कांद्यावाली, तशी आम्ही सगळ्यांसाठी बनवलेली आहे. आणि आता ही मस्त आम्ही पाणीपुरी एन्जॉय करतो. पिया इतकं मन भरून आणि इतकी तृप्त होऊन खाते ती तुम्ही बघू शकता तिकडे. चला तर या मस्त अशा पाणीपुरीसोबत मी माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. बाय.